नमस्कार, मी Dr. Subodh Deshmukh. आपला आजचा विषय आहे तर तो म्हणजे बद्धकोष्ठता किंवा पोट साफ न होणं. आता पोट साफ न होणं जवळजवळ पंचवीस टक्के लोकांना याचा त्रास आहे समाजामध्ये, आणि असं कुणीही नसेल की ज्यांनी आयुष्यामध्ये एकदा तरी पोट साफ न होण्याचा अनुभव घेतलेला नसेल. पोट साफ न होणं ही तक्रार खूप कॉमन आहे, त्यामुळं आज आपण त्याची कारणं आणि त्यावरील उपाय या संदर्भात बोलू. आता त्याची कारणं जर आपण बघायला गेलो ना, तर सगळ्यात पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे तुम्हाला माहिती आहे फायबरयुक्त आहार न घेणं. दुसरी महत्त्वाची गोष्ट पाण्याचं प्रमाण कमी घेणं. तिसरी महत्त्वाची गोष्ट ताणतणाव किंवा अपुरी झोप. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं एक्सरसाइज नसणं. आता ही कारणं त्याच्यासाठी आहेत आणि त्याच्यावर उपाय पण असे आहेत की फायबरयुक्त आहार घ्या, पाणी भरपूर प्या, त्याच्यानंतर अल्कोहोलचं किंवा फास्ट फूडचं सेवन तुम्ही करू नका, व्यायाम करा. ही सगळी कारणं आहेतच, परंतु यासोबतच काही घरगुती उपाय आहेत का, तर घरगुती उपायसुद्धा आहेत आणि त्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा घरगुती उपाय आपण आज पाहणार आहोत. आता आपल्या घरगुती उपायांपैकी अत्यंत एक प्रभावी उपाय म्हणजे दुधी भोपळ्याचा रस. आता हा दुधी भोपळा आपल्या पचनसंस्थेसाठी खूप फायदेशीर असतो. त्याचं कारण म्हणजे यामध्ये भरपूर पाण्याचं प्रमाण आहे, फायबर्स भरपूर आहेत आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये सोल्युबल फायबर्स आहेत की ज्यामुळं आपल्या आतड्यातील हालचाल सुधारतं आणि त्यामुळं पोट साफ व्हायला मदत होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे अल्कलाईन आहे. दुधी भोपळा शरीरातील ॲसिडिटी कमी करून आपल्या शरीराला अल्कलाईन बनवतो, त्यामुळं आपलं पचन सुधारणार आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, दुधी भोपळ्यामध्ये ब्याण्णव टक्के पाणीच असतं, त्यामुळं आपलं शरीर प्रॉपरली हायड्रेट राहतं. चौथी महत्त्वाची गोष्ट, ॲसिडिटीसाठी अत्यंत प्रभावी आहे. ॲसिडिटी कमी करून यामुळं पचनसंस्था सुरळीत होणार आहे. अँटीऑक्सिडंट्स आणि यामध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण असतं, त्यामुळं आपल्या शरीराला डिटॉक्स करण्यामध्ये हे मदत करत असतं. आता दुधी भोपळ्याचा रस कसा तयार करायचा? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक ताजा आणि गोडसर दुधी भोपळा निवडायचा. तो आधी थोडासा चावून पाहायचा, जर तो गोड लागला तरच तो वापरायचा. कडवट भोपळा वापरणं शक्यतो टाळा, कारण त्यामधून काही जणांना विषबाधा झालेली आहे. आता दुधी भोपळ्याचं काय करायचं, सगळ्यात पहिलं म्हणजे त्याचं साल काढून घ्यायचं आणि त्याचे तुकडे करून मिक्सरमध्ये टाकायचे. त्यामध्ये चिमूटभर सैंधव मीठ टाका, थोडासा लिंबाचा रस टाका, जमलं तर थोडीशी काळी मिरी टाका आणि तुम्हाला चवीसाठी थोडंसं आलं खिसून त्याच्यामध्ये टाकू शकता. आता हा रस मिक्सर चांगलं फिरवायचं. तयार झाल्यानंतर साधारणतः दोनशे एम एल रस रिकाम्या पोटी आपल्याला घ्यायचा आहे. अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे रस कसा प्यायचा. आता तुम्ही रस हा गाळून एका काचेच्या ग्लासमध्ये घेऊन पिऊ शकता किंवा तुम्ही डायरेक्टली पिऊ शकता. आता याचे फायदे काय होणार आहेत? सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बद्धकोष्ठतेपासून तुम्हाला याने मुक्ती मिळणार आहे. शरीरातील विषारी घटक बाहेर टाकले जाणार आहेत. आपल्या पचनसंस्थेचा वेग याने वाढणार आहे. शरीर प्रॉपरली हायड्रेट होणार आहे, त्यामुळे त्वचेचं आरोग्यसुद्धा सुधारणार आहे. आता विशेष सूचना, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुधी भोपळा नेहमी गोडसर आणि ताजा असावा. कडवट दुधी भोपळा वापरल्याने काही लोकांना उलटी जुलाब होऊ शकतात, रस तयार करण्यापूर्वी स्वच्छतेची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला पोट साफ न होणं, ॲसिडिटी किंवा बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल तर योग्य आहार, भरपूर पाणी आणि दुधी भोपळ्याचा रस याने नक्कीच फायदा होईल. हा साधा उपाय तुमच्या जीवनशैलीमध्ये बघा मोठा बदल नक्की घडवून आणेल. आजच सुरुवात करा आणि तुम्हाला हा उपाय कसा वाटला याबद्दल कॉमेंटमध्ये मला जरूर कळवा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.